नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे अकरा दहा दोन हजार पंचवीस. तर आज रात्रीचे वाजले आठ पाच आठ वाजून पाच मिनटं. तर दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता, चहाबरोबर क्रीम क्रीमवाला पाव खाल्ला मी. तर एका दुकानातून मी ते मी तो पाव घेतला होता. तर चला तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे मित्र मंडळी आहेत त्यांना पण दाखवा.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते अरिरणदुर्गमशत्रुवधोरित दुर्धर निर्जर शक्तियुते चतुरविचारधुरीण महाशु दूतसुधौप्रमदाधिपते दुरितधुरीण सुराशय दुर्जित दानव भूतकृपान्तकते जय जय त्रिभुवन शूल विरोधि शिरोधि उदार शूलकरे दुमी दुमी तामर धुन्द निनाद महोमुखरीकृतरिन्नकरे जय जय शोषित शोषित बीज समुद्र शोणित बीजयते शिव शिव शुंभ निशुंभ महाअवतर्पित भूत पिशाचरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते धनुरण चण्डक्षण परिस्फुरणन्दनटत्वकते कनकपिशन्न भुजङ्ग हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते. बोलो अंबे माते की. मिठा पिठाचा जोगवा या बयानो दरबारी, मिठा पिठाचा जोगवा या बयानो दरबारी, मला बाईचा नवस करीन, आंबेला जाईन, आईला तू घेईन, आई आंबेला वाईन ग लवकर माघारी येईन, आई आंबेला वाईन ग तुळजापूरला आई बांगड्या माळीन आई अंबे या ग बायानो दरबारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. आई दादाची घेईन, आई अंबेला देईन ग लवकर माघारी येईन. आई अंबेला देईन ग लवकर माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा या ग बयानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा या ग बयानो दरबारी. तुळजापूरच्या बाजारी मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. घेईन आई अंबेला देईन ग लवकर माघारी येईन. आई अंबेला घालीन ग लवकर माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा या ग बयानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा या ग बयानो दरबारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. बोल अंबे माते की. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर महिषासुर मर्दाना लागुनी. मोह महिषासुर महिषासुर मर्दाना लागुनी. विविध तापाची तापाची करावया साधनी. विविध तापाची तापाची करावया साधनी. दत्ता लावितो लावितो पावसी निर्वाणी.
क्रीम.
दत्ता लावितो लावितो पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. दैत्य सारुणी सारुणी माळवी घालीन. दैत्य सारुणी सारुणी माळवी घालीन. हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन. हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन. भेद रहित.